नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणाचा निकाल लागताच काँग्रेस आमदार सुनील केदारांची तब्येत बिघडली. शुक्रवारी रात्री त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बँक घोटाळा प्रकरणी केदार यांना कोर्टानं 5 वर्षांची शिक्षा सुनावली. Neelam Gorhe सभागृहात सदस्यांना बोलू देत नाहीत असा आरोप Sushma Andhare यांनी केला होता. त्यावर त्यांनी माफी मागावी, अन्यथा हक्कभंग प्रस्तावाला परवानगी देण्यात येईल असा इशारा गोऱ्हे यांनी दिला होता. मात्र एक वेळ तुरुंगात जाईन पण माफी मागणार नाही असं अंधारे म्हणाल्यात. मराठा समाजाकडून Manoj Jarange पाटील यांची बीडमध्ये रॅली काढण्यात आली. यावेळी जवळपास 200 जेसीबींच्या माध्यमातून जरांगे पाटलांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. सलग सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर जड आणि अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. तर सुट्ट्यांमुळे खंबाटकी घाटात वाहतूक कोंडी झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. लंडनहून धमकीचा फोन आल्याचा दावा खासदार Hemant Patil यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी स्वतः राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्रालयासह राज्य सरकारला पत्र लिहिलंय. दिल्लीत होणारा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम उधळून लावण्याची धमकी त्यामध्ये दिल्याचा दावा पाटील यांनी केलाय. मुंबई विमानतळावर सापांची तस्करी होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बँकॉकवरून परत आलेल्या प्रवाशाकडून 11 परदेशी प्रजातीचे साप जप्त करण्यात आलेत. बिस्किटं आणि केकच्या पॅकेटातून या सापांची तस्करी करण्यात आली. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली. कर्नाटकात तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्या नेतृत्वातील भाजपा सरकारनं हिजाब बंदी केली होती. मात्र काँग्रेस सरकारने ही बंदी उठवण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी यासंदर्भात आदेश दिलेत. यंदाच्या ऑस्कर नामांकनामध्ये एकही भारतीय चित्रपटाचा समावेश होऊ शकलेला नाही. मल्याळम चित्रपट 2018 एव्हरीवन is a hero आणि विनोद चोप्रा दिग्दर्शित ट्वेल्थ फेल हे दोन्ही भारतीय चित्रपट ऑस्करच्या शर्यतीतून बाद झालेत. सालार चित्रपटाच्या बॉक्स ऑफिसवरील वादळामुळे शाहरुख खानच्या डंकी चित्रपटाची नौका डगमगली आहे. सालारने पहिल्या दिवशी तब्बल 175 कोटी रुपयांचा गल्ला जमवला. तर या तुलनेत शाहरुख स्टारर डंकीची 2 दिवसाची कमाई फक्त 49.7 कोटी रुपये इतकी झाली आहे. घोट्याच्या दुखापतीमुळे मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या IPLच्या आगामी हंगामाला मुकण्याची शक्यता आहे. IPL खेळाडूंच्या लिलावापूर्वी गुजरात टायटन्सकडून हार्दिकला मुंबई इंडियन्सनं खरेदी केलं होतं.